नमस्कार, मी Ajit Panchal, Parshva genetics private limited India private limited आलेलो आहे. मी एकशे आठ हे वाण पेरलं आहे.
हां.
तर तुमचं गाव कोणतं? नाव, गाव सांगा.
काळसर तो.
हां, का सर बाबुराव अनंतराव बुकळे, कासर.
तर हां, हे बॅग कुठून आणलं?
भालकी तालुका. अं, कोटमाळे साहेब मग आळवणी.
आळवाई विजय कृष्ण.
हां.
तर एकशे आठ हे पीक बघून तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतं, अतिउत्तम वाटतं या वर्षाच्या मानाने.
या वर्षाच्या मानात चांगलं वाटतंय. इतर वाणापेक्षा कसं आहे?
हां, चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं.
हं. कारण शेजारची बंगला लाव त्याच्यापेक्षा पण शेंग टपोरा चांगलं भरले.
हां हां ठीक. तर आपल्या काळसत्व गाव ह्या गावातले काही ग्रामस्थ आलेले आहेत, त्यांना आपण विचारू पीक बघून कसं वाटतंय, काय तुमचा पण अनुभव सांगा. तुमचं पीक कसं वाटतंय? तुम्ही दुसरं दुसरं वाण पेरलं असताना काही त्याच्यापेक्षा बरं आहे का, कसं आहे ते सांगा.
लई चांगलं, लई सगळं सगळ्यात चांगलं आहे.
हे चा- उत्तम चांगलं आहे.
हां
लई चांगली हाईट बी काढ आता.
हाय ते ऊस आहे, फळ फळ हाय मात्र त्याला डागेल आहे,
हां
चपट शेंग आहे.
असं नाही, ते
हां.
शेंग तिथं शेंग चापट झाली आहे.
चांगलं आहे.
हवामान बी सेट झाली, हा सेट झाली.
हा, आणि भरलं शेंग.
सट झालं. सट म्हणजे काय? अं, म्हणजे रोगाला प्रतिबंधक आहे हे वाण आहे असं म्हणायचं.
हा हा कंट्रोल करायचं ह्या बियात देखील शक्ती आहे सगळं.
हां, तर तुम्ही इथं शेतकऱ्यांना काय संदेश देता?
ही ही चांगला म्हणून लई
चांगला आहे म्हणजे वंगला असल्यावर वंगलाच
आणि लई पीक एकदम
हां हां
म्हणावं, ते चांगलं असल्यावर चांगलं.
नाही, रोगाला देखील कंट्रोल करते
पेरल्यानंतर उत्पन्न बघितल्यानंतर त्याला
हा, कंट्रोल करतो मग हे
मग.
हां
चांगलं.
सांगायची सुद्धा आवश्यकता नाही. पीक बघितलं, ॲव्हरेज बघितल्यावर ऑटोमॅटिक त्यांनी पेरू शकतात.
हां बरं.
आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे शेंड्यापासून बुडापर्यंत हा फळ आहे
मग फळ आहे.
हां
हा,
आणि शेंगा एका झाडाला कमीत कमी ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदच्या आसपास शेंगा आहेत, हे आपण पाहू शकतो.
शेंग बी आहे, टपका आहे.
हां.
हा दाना टपोरा आहे.
टपोरा असं
तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे का बघू आपण.
टपका आहे ते हे बघ. हम्म. हा, शेंग कोणती वायबर गेली हा, मेन ते आहे.
नाही वाघ.
काही बुडाचं डागेल नाही, कोणत्या असं खरपुडे नाही, असं नाही.
तर स्प्रे किती घेतला म्हणा?
एक हां, एकच.
एक स्प्रे घेतला.